राज्यातील सहकारी दूध उत्पादक संघाची शिखर संस्था असलेली महानंदावरून चांगलंच राजकारण तापल्याचं चित्र सध्या दिसत आहे. महानंदा गुजरातला जात असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी महानंदाची सत्तावीस एकर जमीन गुजरात लॉबीला देण्याचा घाट असून महानंदाचे चेअरमन राजेश परजणे हे दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे मेहुणे असल्याने हे सर्व प्रकार सुरू असल्याचे आरोप राऊतांनी केले. संजय राऊतांच्या या आरोपावर महानंदाचे चेअरमन राजेश परजणे यांनी पलटवार करत संजय राऊत यांना एन डी डी बी काय आहे हे समजलं नाही का, असा प्रश्न उपस्थित करत खोचक टोला लगावलाय. यावेळी बोलताना महानंदाचे चेअरमन राजेश परजणे म्हणाले की, एन डी डी बी काय आहे हे संजय राऊत यांनी आधी समजून घ्यावे. महानंदा एन डी डी बीला चालवायला द्यावे हे संचालक मंडळाने सरकारला सांगितले. संजय राऊतांनी चुकीच्या माहितीच्या आधारे आरोप करू नयेत, असे आरोप सहकाराला मारक आहेत. तुमच्या सहकाऱ्यांनी अधिवेशनात महानंदा एन डी डी बीला चालवायला द्यावे असे सांगितले. केवळ विखे पाटलांवर आरोप करून स्वतःचे महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करू नये. संजय राऊतांना विसरभोळेपणाचा विकार लागलाय की काय, असा प्रश्न देखील परजणे यांनी उपस्थित केला. कुणी कोणाचा नातेवाईक असणे हे पाप नाही. दूध व्यवसायात राजकारण आणू नका, शेतकऱ्यांच्या जीवनाशी खेळू नका. राऊतांसारख्या खासदाराने महानंदाबाबत अशी वक्तव्य करणे चुकीचे असल्याचे म्हणत राऊतांना प्रतिउत्तर दिले आहे.
तर महानंदाच्या बाबतीत जे प्रस्ताव संचालक मंडळाने शासनाकडे दिलेला आहे त्यावरती आता राजकारण तापल्याचं चित्र बघायला मिळत आहे. संजय राऊतांनी सांगितलंय का महानंदाचा व्यवस्थापन विस्कळीत केलं जातं, कारण सत्तावीस एकर जमीन गुजरात लॉबीला द्यायची. काय याच्यावर आपलं
मला वाटतं त्यांच्यासारख्या एक राज्यसभेचे खासदार आहेत, दिल्लीमध्ये अनेक वर्ष ते वास्तव्य करत आहेत, त्यांना मुळात समजलेलं दिसत नाही एन डी डी बी काय आहे. जमीन कोणाच्या घशात घालणे वगैरे हा आरोप तथ्यहीन आहे. संचालक मंडळाने स्वतःहून सरकारला विनंती केलेली आहे की एन डी डी बी सारख्या केंद्र सरकारच्या एका एजन्सीला आपण महासंघ चालवायला दिला तर किमान त्याचं अस्तित्व टिकेल, एक नंबर. दोन नंबर, स्वतःच्या मालकीची जमीन अशी एकदा त्यांनी प पूर्णपणे माहिती घेतली पाहिजे. कोणाच्या तरी चुकीच्या माहितीच्या आधारावर आरोप करणं हे त्यांनी थांबवणं गरजेचं आहे. सहकाराला या बाबी मारक आहेत. सहकारात लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि आपल्याच पक्षातील सहकाऱ्यांनी अधिवेशन काळामध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता की महासंघ अडचणीत आहे बुवा, संचालक मंडळाच्या ऐवजी शासनाने एन डी डी बीला चालवायला द्यावं, याची जरा माहिती मला वाटतं त्यांनी घेणं गरजेचं होतं. आणि अपुऱ्या माहितीच्या आधारावर बोलणं आणि केवळ विखे पाटलांवर आरोप करून स्वतःचं महत्त्व वाढवणं किंवा लोकांचं लक्ष वेधित करणं हा त्याचा मागचा उद्देश असेल असं मला वाटतंय.
दुग्ध विकास मंत्र्यांचे परजणे हे कोण आहे ही माहिती घ्या असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
मला वाटतं हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे असताना आदरणीय माझे वडील स्वर्गीय नामदेवराव परजणे पाटील यांनी एकोणीसशे नव्याण्णवची आमदारकी शिवसेनेच्या चिन्हावर लढवलेली आहे. आणि मला वाटतं संजय राऊतांना विसर पडण्याचा एक विकार लागलेला आहे का काय, याचा जरा त्यांनी नीट तपासणी करून घ्यावी. ज्या पक्षातून आमदारकी माननीय ठाकरे साहेबांनी त्यावेळेस दिलेली होती आणि लढवलेली होती, त्या माणसांचा जर यांना विसर पडलेला असेल तर मला वाटतं पक्ष का संपायला लागला हे त्याच्या मागचं मूळ आहे. आमचे नातेसंबंध पूर्वीचे आहेत. विखे पाटलांचे एक्क्याऐंशी साली आमची बहीण माननीय राधाकृष्ण पाटलांना दिलेली आहे. आणि कोणी कोणाचा नातेवाईक असणं हे काही पाप नाही, हे नातेसंबंध असतात आणि राजकारण वेगळं असतं.
रणजित देशमुख यांनी सांगितलेलं आहे की ज- जळगाव दूध संघाचं एक उदाहरण त्यांनी समोर ठेवलं, एन डी डी बीकडे देण्यास काही गैर नाही बुवा असं त्यांनी सांगितलं.
आता यापूर्वीचे जेवढे आमचे महासंघाचे अध्यक्ष होते त्यांनी सर्वांनी जे मान्य केलेलं आहे. आपले नरके साहेब आहेत आता गोकुळचे माजी अध्यक्ष, किंवा नागवडेताई आहेत वैशालीताई नागवडे, त्या माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी मीडियाला आव्हान केलेलं आहे की बुवा असं असं एन डी बीला देण्याबाबत कोणतीही अडचण नाही आणि ते काही राजकारण नाही. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून परत एकदा सर्वांना आव्हान करेल का दूध धंद्यात आपण कृपा करून कोणी राजकारण आणू नका किंवा पक्षाचा लवलेश देऊ नका. तुम्हाला राजकारणाचे अनेक बाकीचे क्षेत्र शिल्लक असताना तिथं जरूर तुम्ही राजकारण करा, पण सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनाशी आपण खेळू नये असं मी आवाहन करतो. एन डी डी बी दिल्लीमध्ये काम करते, आसामच्या राज्यामध्ये काम करते, आपलं विदर्भ मराठवाड्यात राज्यात आपलं काम करते, असं अनेक ठिकाणी सहकाराला बळकटीकरण देण्याचं काम जर एन डी डी बी करत असेल तर मला वाटतं राऊत साहेबांसारख्या एका राज्यसभाच्या खासदाराने अपूर्ण माहितीच्या आधारावर बोलणं चुकीचं आहे. त्यांनी पूर्ण माहिती घेऊन बोलावं असं मी त्यांना आवाहन करेन.